नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि आपल्या सर्वांचं आपल्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो. तर आपण चालू आहे आंबे खायला. तर सध्या गावाकडे आंब्यांचा खूप सीझन चालू आहे मित्रांनो. तर आंबे आता एक दहा पंधरा दिवसात सगळे आंबे संपतीलच.
पाऊस जास्त चालू झाला की आंबे खराब व्हायला लागतात, त्यामुळे त्याच्यामध्ये किडे, आळ्या, शिरीम वगैरे असं पडतात. त्यामुळे आत्ता जाऊ आपण आणि भरपूर आंबे खाऊया. तर आंबे खायला जाताना जस्ट गावाच्या मागच्या बाजूनं आम्ही जाणार आहोत आणि जाता जाता रस्त्यामध्ये आम्हाला एक झोका पण भेटला, जिथे आम्ही खूप एन्जॉय पण केला.
मागं
सुटला ना त्या पुरा जोरात आपटशील तो. हे रे, हे बघ, हे ते नीट पाड ना,
एका एक व्हिडिओ बनायला होय आता आता
हा नीट पाड.
तर आम्ही प्रत्येक आंब्यांचे थोडे थोडे आंबे खात चाललो होतो पुढे. जो आंबा चांगला असेल तोच आंबा आपण हेलकावणार होतो आणि त्याचेच आंबे पाडणार होतो सगळे. तर हा आंबा चांगला होता, पण मग इथं खाली माणसं होते, ते बोलले असते, त्याच्यामुळे आम्ही याला काही हेलकावलं नाही. आणि जाऊया पुढचा आंबा बघूया एखादा चांगला.
त्याच्यापेक्षा हाताने टाकला असता. होय ना, पद जातो का?
बरं व्हायला सोपं आहे.
नको, टॉमीचे बाबा आहेत,
अरे होय ना,
टॉमीचे बाबा आहेत ना.
हा बटाचा वेळ का
भारी आहे भया ते.
नातखोळ आंबा आहे बाबा. हा
याला हा
गावरान आंब्यांची प्रत्येक आंब्यांची साईज वेगळी असते, काही मोठे असतात, काही छोटे असतात आणि प्रत्येक आंब्याची टेस्ट पण वेगळी असते.
सापडलं
या आंब्यांची कोणीही लागवड केलेली नसते, हे निसर्गातच उगवलेले असतात.
हे आंबा का खायचा
तर या ठिकाणी आल्यावर आम्हाला एक आंबा इथं भेटला.
महाराष्ट्रात काय आली का काय
तर याचा एक आंबा टेस्ट केला, तर आंबा गोड होता. तर म्हटलं हाच आंबा हेलकावू आपण.
असं झोन करतात का?
तर या आंब्यावरती मग चढलो मी, मग म्हटलं यालाच हेलकावून काढू आणि जेवढे भेटतील तेवढे आंबे खाऊया आपण. बघूया किती आंबे भेटतात याचे.
डेंजर आहे ना आंबा,
अवघड आहे.
दिसतंय काय? या मी घ्याल का?
फळ म्हणजे तपास नाही ते आहे का ते काय
काही पडला हा ते केले ते.
कच्चाच आहे.
हां बरं,
पाचवा पिकेल खराब आहे रे.
हे द्यायला का ना आहे तिथून दोन तीन दिवसात का मी अमोल दादा. हा काही पिकेलच नाही ठेल का हे केलं लवकर पडत नाही आंबावर का ह्या पै लवकर पडत नाही आंबा. सगळं पिकेलं डायरेक्ट सगळं.
तर फायनली आपण सगळा आंबा हेलकावला आहे आणि बऱ्यापैकी आंबे भेटलेत आपल्याला. तर आंब्याची साईज पण बघा, खूप मोठी आहे आंब्याची साईज आणि तिघच जणात आपण खायला, त्यामुळे भरपूर आंबे झाले हे आणि बऱ्यापैकी भेटलेत पण आंबे आपल्याला. तर बघूया आता आंबे बसून एक जागी बसून आंबे खाऊया मस्त. रायवळ आंबे खाताना मित्रांनो कधी पण ते ना देठाच्या साईडनं नाही खायचा, तर बुडाच्या साईडनं फोडायचा, म्हणजे चीक वगैरे लागत नाही, कारण या आंब्यांना चीक वगैरे जास्त असतं, त्यामुळे कधी तो आंबा बुडाच्या साईडनं फोडायचा.
तर लय झालं. हं?
ठीक आहे, पाहू शकता कोयमध्ये एवढा पण मासा असू शकतो. आणि गावरान आंबे खाण्याची एकच चव असते भावान. ते काय कलंबे हापूस खाता, हे खा आपलं रायवळ आंबे.
हे रायवळ आंबे
रसपा एक डेमोसाठी तुम्हाला होतो एवढा रस असतो, एवढा रस गळाला बघा आंब्याचा. तर पाहू शकता तुम्ही हे आंबे खायला येताना आमच्याशी संपर्क साधू शकता तुम्ही.
तर फायनल मित्रांनो बरेच आंबे खाऊन झालेत आपले.
ना.
तर भरपूर आंबे खाल्लेत आपण, शरदने काही खाल्ले नाही, आम्ही दोघांनीच भरपूर आंबे खाल्लेत.
भारी बनवलाय.
तर अजून आंबे राहिले होते, पण हे आंबे ठेवले तसेच आम्ही. आणि जाता जाता रस्त्यात आम्हाला एक रोप पेटवताना दिसलं होतं. तर चला मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक केल्याशिवाय जाऊ नका.